हरितालिका व्रतकथा आणि त्याची माहिती. आपल्या देशात अनेक राज्यात हरितालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला हे व्रत केले जाते. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी पण वाचली जाते. तसंच ज्यांना पूजा करणं जमत नाही त्यांनी नुसता उपवास केला आणि व्रतकथा ऐकली तरीही चालते. आपल्या देशात कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आहे. देशाच्या अनेक राज्यात जरी हरितालिका व्रत साजरे केले जाते तरी आपल्या महाराष्ट्रात मात्र हे अगदी उत्साहपूर्वक आणि सण समारंभासारखे साजरे केले जाते. या दिवशी सगळ्या कुमारिका तसेच लग्न झालेल्या स्त्रियासुद्धा हरितालिका हे व्रत करतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी काम करून नवीन कपडे परिधान करून साज शृंगार करतात. पूजेसाठी चौरंगावर केळ्याच्या पानाचा मंडप करतात. त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची मूर्तीही ठेवली जाते. यावेळी सुवासिनींचा जो साजशृंगार असतो तो सगळा चढवला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात, भजन कीर्तन करतात, कथा ऐकतात. याला हरितालिका जागवणे असेही म्हणतात. आरती पण केली जाते. त्याची आता आपण कथा पाहूया. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ आहे, ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं.
तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस. थंडी, पाऊस, ऊन तिन्ही दुःख सहन केलीस. तुझे हे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी याची चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी घालण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली, पण ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा ते तू सांग. मग तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीस्थ स्थापलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुझे तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथं आले. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला तुला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी.
मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर कहाणी करावी, कहाणी ऐकावी किंवा वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं आप मनुष्य प्राणी पापापासून मुक्त होतो. सात जन्मांचं पातक नाहीसं होतं. ज्यांना राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवसा दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मबंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि या व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.